किती झालं?
सरासरी आम्हाला पहिल्या वर्षी 4 लाखाचं उत्पन्न झालं.
4.
फळबागेशिवाय शेतकऱ्याला शक्यतो पर्याय नाही.
पर्याय नाही.
हायेस्ट रेटच सांगतो, माझा 119 गेलाय, पण खाली किती गेला हे सांगत नाही.
बरोबर आहे, बरोबर. शेवट.
त्या शेतीत स्वतः जो अब्दल त्याच्यात फक्त फायदा होणार.
आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील केम या गावामध्ये. तर आपण बघू शकतो की आपण डाळिंबाची जी लागवड केलेली शेती आहे, तर या शेतीमध्ये आपण आलेलो आहेत. जवळजवळ 550 इथं रोपं आहेत डाळिंबाची आणि इथं कशा प्रकारे यशस्वीरित्या डाळिंबाची शेती केलेली आहे त्याची आपण आज माहिती घेणार आहोत. तर इथं या गावातले प्रगतशील शेतकरी आपल्याकडे आहेत. तर हे आमचे मामा आहेत, ज्ञानेश्वर गोडसे यांचं नाव आहे. तर यांनी ही शेती कशी केली, यातून उत्पन्न कसं घेतलं, किती एकर शेती आहे आणि याच्या उत्पन्न घेण्यासाठी, लागवड करण्यासाठी किती किती यांनी कष्ट घेतले किंवा कोणत्या टेक्निक वापरल्या, तर ह्या आपण यातून आपण जाणून घेणार आहोत. तर मामा, तुमचं स्वागत आहे. तर ही जी शेती, तर हा शेती करण्याचा निर्णय किंवा डाळिंबाची बाग लावण्याचा निर्णय तुम्ही कधी घेतला?
आता साधारणपणे ज्वारी, मका, बाजरी ही पिकं सध्या मजुरीने काही परवडत नाही.
बर.
मग त्यासाठी मग आता शेती करायची तर परवडणारं पीक तर पाहिजे. फळबागेशिवाय शेतकऱ्याला शक्यतो पर्याय नाही.
पर्याय नाही.
आणि बाकीच्या पिकाला मजूर जास्त लागतं, ह्याला त्याच्या प्रमाणात विचार केला तर कमी लागतं, परंतु याला मजूर अवेलेबल होतं, कारण हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर असतं. म्हणजे छाटणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर दिली जाते, कागद लावायचे ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर दिलं जातं.
बरोबर आहे.
काय तसं शेतीसाठी म्हणून मजूर मिळत नाही.
मिळत नाही. हा.
त्याच्यासाठी मग निर्णय घेतला आम्ही की बाबा आता डाळिंबच लावायचं.
तर आता आपण ही जी बाग लावलेली आहे किंवा डाळिंबाची लागवड केलेली आहे, तर ही साधारण किती एकरमध्ये आहे?
हां, हे एक 1.5 एकर रान आहे. 1.5 एकरात 550 रोपं बसवली आम्ही 1.5 एकरमध्ये.
1.5 एकरमध्ये. आणि याची लागवड आपण कधी केली होती साधारण?
ह्याची लागवड साधारणपणे आता आम्ही जूनमध्ये केली होती, जुलै ऑगस्टमध्ये केली होती. जूनमध्ये रोपं आणली, ऑगस्टमध्ये लावली रोपं.
लावली होती. तर याचं आपण एक उत्पन्न म्हणजे घेतलेलं आहे.
आता ही दुसरं उत्पन्न आहे, एक उत्पन्न घेतलेलं आहे आपण. आपण सुरुवातीला जे उत्पन्न घेतलं ह्याच्यासाठी आपण त्याला टेक्निक वापरलं आणि 12 महिन्यात पहिली छाटणी केली. लागण झाल्यापासून 12 महिन्यात छाटली आणि एक 18व्या ते 19व्या महिन्यात आम्ही पीक घालवलं पहिलं.
घालवलं.
हां,
तर याला जे आपण नियोजन असं केलेलं आहे, तर याला लागवड करताना काही विशेष काळजी घ्यायला लागते का? किती फुटावर झाड लावायचं?
आता आम्ही 8 बाय 14वर अंतर ठेवलेलं आहे. आता काही जण 12वर ठेवतात, काही जण एक खोड लावतात आता, पण आम्ही आपलं म्हणलं सुरुवात आहे आपली ढोबळ मानाने पहिलं जे चाललेलं आहे 12 बाय 14 बाय 8 त्या पद्धतीवर लागवड केलेली आहे.
बरं, आणि पाण्याची व्यवस्थापन कशी केलेली आहे?
ही पाणी आता ड्रिपनेच आहे. आता आता काय म्हणजे पाटाचं पाणी हे तसला विषय बंद झालेला आहे. आता सगळं ड्रिपवर चालू आहे.
म्हणजे ही जी डाळिंबाची लागवड आहे किंवा ही जी शेती, तर ही कोणत्या भागातल्या लोकांनी करावी? म्हणजे विशिष्ट कमी भागातलं पाणी असणाऱ्यांनी?
ज्याला कमी पाणी आणि हलक्या प्रतीचं रान आहे त्यांनी डाळिंब पीक घ्यावं.
घ्यावं. म्हणजे जिथं पाण्याची कमी आहे त्या भागातल्या लोकांनी घ्यावं.
हे पीक घ्यावं.
आणि याच्यातून जे उत्पन्न निघतं, आता ते पहिलं जे पीक तुम्ही घेतलं तर याच्यामध्ये सरासरी एका झाडाला किती फळं येतात?
आता सुरुवातीला पहिलं पीक जे घेतात लोक ते बाग लावल्यानंतर 18 महिन्याने पीक घेतात, 18 महिन्यांनी छाटणी करतात. पण एक मी बागच चांगल्या पद्धतीने आणली, त्याच्यामुळे 12व्या महिन्यात मी छाटणी केली आणि पहिल्याच वर्षी आपल्याला एका झाडाने 11 ते 12 किलो माल दिला पहिल्याच वर्षी.
पहिल्याच वर्षी. तर बघू शकता की पहिल्या छाटणीला असं होतं की शेतकऱ्याला उत्पन्न मिळत नाही, तरी आपण पहिल्या छाटणीच्या वेळेस मामांनी म्हणजे भरपूर प्रमाणात उत्पन्न काढलं. तर याच्यामध्ये सरासरी पहिल्या उत्पन्नाच्या वेळेस खर्च किती आला आणि त्यातून तुम्हाला नफा किती झाला, म्हणजे उत्पन्न किती निघालं?
साधारणपणे पहिल्या वर्षी रोपं आणणे, त्या रोपाचा खर्च आम्हाला 17 रुपयाला एक रोप पडलं इथे येऊन, ड्रिपचा खर्च, तर टोटली आमचे 2.5 ते 2.75 लाख रुपये सुरुवातीला गेले
म्हणजे सगळ्या 550 रोपांसाठी.
550 रोपांसाठी.
आणि त्यातून जे पहिलं उत्पन्न निघालं, म्हणजे पहिलं जेव्हा फळ निघालं, बाजारात गेलं, तर तेव्हा भाव कसा होता आणि किती उत्पन्न निघालं मग?
हां, आता सर्वसाधारणपणे आता सांगायला काय लोक सांगतात आमचं 110 गेलं. सरासरी टोटल मी पुण्याला नेलं 119 रुपयांनी सुरुवातीला हायेस्ट रेट गेला, पण माणूस ते हायेस्ट रेटचंच सांगतं माझा 119 गेला, पण खाली किती गेला हे सांगत नाही.
बरोबर आहे, बरोबर. शेवटचा
तर सरासरी टोटल आम्हाला एक 82 ते 84 रुपये पुण्याला रेट पडला, 82 रुपये.
पडला.
मग मी पुन्हा राहिलेला जे माल आहे ती 84 रुपयांनी जागेवरच दिला.
जागेवरच दिला आपण. आणि त्यातून मग आपण तोही म्हणताय की एक 2.5 लाख 2.75 लाख रुपये खर्च झाला. त्यातून पहिल्या याच्यामध्ये आपल्याला उत्पन्न किती झालं?
सरासरी आम्हाला पहिल्या वर्षी 4 लाखाचं उत्पन्न झालं.
4 लाखाचं उत्पन्न झालं.
हा, 550 झाडात 4 लाखाचं उत्पन्न झालं.
आणि दुसऱ्या वेळेस जे आता उत्पन्न निघालं, आता बघू शकता आपण या रानामध्ये की हे कशा प्रकारे यांचे बाग आहे ती फुललेली आहे. आता एक येत्या 2 महिन्यामध्ये यांचं उत्पन्न निघेल, तर मागच्या वेळेसपेक्षा उत्पन्न यावेळेस जास्त निघेल का असं तुम्हाला?
निश्चित जास्त निघणार, कारण आता टनेज वाढणार, झाडं मोठी झाली, त्याच्यामुळे निश्चितपणे आता आम्हाला उत्पन्न जास्त मिळणार.
बरोबर आहे, जास्त मिळणार. आणि
आणि खर्च गेल्या वर्षी जी 2.75-3 लाख रुपये झाला पहिल्या वेळेस, कारण ती रोप लागवड पुन्हा ड्रीप ह्याचा जे झाला ते आता ती खर्च वाचला आणि आता साधारणपणे एक 1.75 ते 2 लाख रुपये खर्च आहे.
म्हणजे पहिल्या वेळेस. बरोबर आहे.
आणि आता काय निघल ते निघल उत्पन्न.
तर हा जो खर्च आहे तर याच्यामध्ये तुम्ही स्वतः देखील काम करत असाल, म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता की स्वतः काम करणं किती गरजेचं आहे याच्यात?
स्वतः स्वतः. सध्या शेतीत स्वतः जो अब्दल त्याच्यात फक्त फायदा होणार,
नाहीतर नाही,
ते मजुराच्या जीवावर मी घरात बसणार, TV बघणार आणि ते मजूर रानात काम हा दिवस राहिलेला नाही आता.
नाही राहिलेला.
नाही.
म्हणजे आता सरासरी तुम्हाला पहिल्या वेळी जे 4 लाख उत्पन्न निघाले ते आता 5-5.5 लाखाला गाठेल असं तुम्ही म्हणताय.
आता साधारणपणे सरासरी जर विचार केला तर एक 7 लाखाच्या घरात सहज उत्पन्न निघालं.
7 लाखाच्या घरात जाईल, सहज उत्पन्न जाईल.
हा,
म्हणजे जर आपण पाहिलं तर डाळिंबाची जी शेती आहे तर याच्यामध्ये सरळ जरी विचार केला आपण एक 2-2.5 लाख रुपये जरी खर्च केला आणि कमीत कमी आपण भाव जरी पडलेला असला तरी 7 लाख रुपये नाही मिळाले, 6 लाख रुपये जरी मिळाले तरी आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे फायदा आहे. तर मला एक विचारायचं होतं की आता खूप जे लोक आहेत ती लोक वरून कापड लावतात किंवा साड्या लावतात नाही का, तर आपण जे आहे ते उन्हापासून बचाव करण्यासाठी ते पेपर लावलेले आहेत, तर याचा कसा फायदा होतो पेपरचा?
पेपर लावले. आता शेड नेट आपल्याला काय परवडेबल नाही सध्या, कारण आता आपण सुरुवात ही सेकंड म्हणजे दुसरं वर्ष आहे आपल्याला, ती एवढे सगळं जर झाकायचं शेड नेटनी म्हटलं तर 52-55 हजार रुपये गेले असते. मग अजून बी चालू वर्षी विचार केला, गेल्या वर्षी बी आपण पेपर लावलेला होता, चालू वर्षी बी पेपरच लावायचा.
पेपरच लावायचा
पेपर लावायला साधारणपणे आता गेलेत माझे एक 17 ते 18 हजार रुपये पेपर लावायला गेले.
संपूर्ण 550 झाडांसाठी
550 झाडांसाठी 18,000 रुपये पेपर लावायला गेले.
गेले,
पण ती शेड नेट जर टाकायचं म्हणलं तर 52 ते 55 हजार रुपये लागतात.
बरोबर आहे. आणि
तेवढे आता सध्या तरी आपले ते नसल्यामुळे आपण पेपर लावला.
पेपर लावतो.
आणि पेपरचा फायदा आहे की पेपरमध्ये जी क्वालिटी येते ती शेड नेटला त्याच्या इतकी क्वालिटी येत नाही.
नाही येत, बरोबर आहे.
नाही.
तर पाहू शकता की आपण या बागेला कशा प्रकारे जे पेपर आहेत तर पेपर आपण लावलेले आहेत इथं. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जे हे पीक आहे डाळिंबाचं, तर हे पीक डाळिंबाचं अजूनही हिरवं आहे. म्हणजे यातला जे उन्हाचा पडणारा बसणारा मार आहे तो या फळांना जो आहे तो अजिबात नाही आहे. फळ जे आहे ते येत्या 2 महिन्यामध्ये आता निघेल. हे याचा रंग जो हिरवा आहे तो आता टवटवीत लाल असा होईल. तर जेव्हा हे उत्पन्न निघणार आहे तेव्हा सुद्धा आपण येणार आहोत यांच्या शेतामध्ये, हे उत्पन्न कसं निघते आणि कसं यांनी जे नियोजन केलं याचा कसा फायदा होतो, तेव्हा रेट काय मिळतो हे बघायला. तर मामा, तुम्ही आमच्या ज्या शेतकरी बांधवांना माहिती दिलेली त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि मामांचा मुलगा देखील आहे, पृथ्वीराज. तर तो देखील या म्हणजे शेतामध्ये किंवा या रानामध्ये, या बागेमध्ये तो देखील त्याच्या पद्धतीने काम करत असतो. तर तरुण पिढी देखील याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट त्यांची असते. तर तरुण पिढीने देखील शेतीमध्ये जर लक्ष दिलं तर त्यांना एक चांगला बिझनेस किंवा चांगलं उत्पन्न, चांगला रोजगार त्यांच्या राहत्या गावामध्ये मिळू शकतो. तर आम्हाला माहिती दिल्याबद्दल मामा धन्यवाद.
नमस्कार.